डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी, या संस्थेमध्ये क्रियाशील असलेले सर्व बंधू आणि भगिनी, छात्रवृंद आणि या कार्यक्रमाकरता मुद्दाम उपस्थित सज्जनवृंद, भगिनी वर्ग आणि बंधू, कुठल्याही संस्थेच्या प्रगतीमध्ये स्वाभाविकपणे भौतिक प्रगतीकडे आपलं साधारणपणे आवश्यकतेप्रमाणे लक्ष असतं. जे काम हातात घेतलं आहे ते काम अधिक सुयोग्य पद्धतीने चालवण्याकरता विस्तार हा अपेक्षित आहे आणि होतच. आणि त्यामुळे त्या निमित्ताने या परिसरामध्ये जे काही नूतन निर्माण झालेलं आहे ते या संस्थेच्या शैक्षणिक कामासाठी उपयुक्त होईल हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही. अशा प्रकारचे विस्ताराची कामं ज्यांचं संस्थेकडे लक्ष असतं तेच करू शकतात. त्यामुळे इथे बसलेले कोणी नावाचे पदाधिकारी नाही. असं अनेक वेळेला अनुभव घेतलाय की सांगलीमध्ये माणसं पक्की असतात, पण मी आज अनुभव घेतला इथे नारळही पक्के आहेत, सहज फुटत नव्हते आमच्या हातून. सार्वजनिक जीवनाचा एक पृष्ठभूमी आहे सांगलीच्या. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या महापुरुषांनी प्रारंभ केली, त्यांचे चित्र समोर लावले. चित्रांनी व्यक्तित्वाचं बाहेरून जे रूप आहे त्याचा परिचय होत असतो, पण त्यांच्या कर्तृत्वाची जी ओळख आहे ती अशा प्रकारच्या संस्था उभ्या राहतात त्यातून होत असते. आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये बसलो.
दुर्दैवाने शिक्षण क्षेत्र हे व्यावसायिक होत चाललेलं आहे असं आपण बघतो. विद्यादान हे आपल्याकडे शब्द आहे, विद्या विक्री नाही, विद्या ही विक्रीची वस्तूच नाही, दानाचीच आहे. पण ज्या प्रकारची आज रचना आसपास बघायला मिळते त्यातून कुठेतरी एका विकृत दिशेने चाललंय की काय असं वाटावं असं. आणि म्हणून डेक्कन एज्युकेशन सोसायटी सारख्या संस्था या अन्य लोकांनाही आदर्श वाटाव्यात ही जबाबदारी त्या त्या पिढीतल्या लोकांनी स्वीकारली. म्हणून मग आपल्या महाराष्ट्रामध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटी असेल, पुण्याचे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी असेल, शिक्षण प्रसारक मंडळी असतील, ही कुठेही व्यक्ती केंद्रित नाही आहे, तर विचार केंद्रित आहे, काही ध्येय केंद्रित आहे. म्हणून कदाचित, मी कदाचित म्हणतोय कारण मला नेमकं एकदम त्याचा अंदाज नाही, बाकी समाजामध्ये चाललेल्या शैक्षिक संस्थेच्या तुलनेमध्ये भौतिक प्रगती आमची कदाचित कमी असेल, पण त्याचं आम्हाला वाईट वाटायचं कारण नाही. आम्ही कमी असलो तरी पुष्कळ आहोत याचा स्वाभिमानच ठेवून चाललं पाहिजे, गर्व आहे. आणि म्हणून या परिसरामध्ये या माध्यमातून चाललेलं जे शिक्षणाचं कार्य आहे ते तुम्ही आम्ही सर्व मिळून चालवतो. शिक्षणाने माणूस घडतो असं ऐकत आलेलो आहोत, पण दुर्दैवाने आज शिक्षणाने इंजिनियर घडतो, डॉक्टर घडतो, वकील घडतो, उद्योगपती घडतो, प्राध्यापक घडतो, माणूस घडतो की नाही हा प्रश्न आहे.
माणूस घडतो की नाही, जे बाकीच्या गोष्टी दुर्लक्षित करण्यासारख्या नाहीत, पण माणूस घडतो की नाही या गोष्टीची तडजोड करून जर बाकीच्या गोष्टी होत असतील तर ते चिंतेची गोष्ट आहे, ती चिंतेची. म्हणून कुठल्याही शैक्षिक संस्थांचं मूल्यांकन, आकलन हे त्याचे मापदंड काय असले पाहिजेत, मला असं वाटतं की अशा संस्थांनी ते मापदंड अधोरेखित केले पाहिजेत, निश्चित केले पाहिजेत. बाकीच्यांना सुद्धा त्या मापदंडावरती यायला आपण नाईलाज म्हणून नाही, त्यांनाही वाटलं पाहिजे की नाही या मापदंडावर आपण चालूया. पूर्वीच्या काळामध्ये गुरुकुल होती, राजा महाराजांचं साह्य असायचं, राजा श्रेयावरती चालत नसत. पण जेव्हा राजा श्रेयावरती चालण्याची परंपरा निर्माण झाली होती, त्यातून काही पुढे प्रश्न निर्माण झाले. इंग्रजांच्या इथून जाण्याबरोबरच काही चांगल्या गोष्टी पुन्हा यायला पाहिजे होत्या, पण मुळामध्ये कल्पनेमध्येच काही दोष आल्यामुळे सगळं जीवन तसं दोषपूर्ण होण्याकडे वाढत गेलं, चालत गेलं. अठ्ठेचाळीस साली सरकार आल्यानंतर सरकारने म्हटलं की आमच्या सरकारचं वर्णन आहे कल्याणकारी सरकार, वेलफेअर गव्हर्नमेंट. तर तुमचं कल्याण करणं ही सरकारची जबाबदारी म्हणून आम्ही स्वीकारलेली आहे. दुखणं चांगलं आहे, भाग्य आहे आमचं. पण या एका संदेशाबरोबरच आम्ही इथल्या सर्व प्रकारच्या क्षमता प्रतिभांना दुर्लक्षित करेल आणि सरकार सर्व चालवेल ही एक दिशा पकडली. आणि मग सर्व गोष्टी सरकार निश्चित करेल.
शिक्षणामध्ये शिक्षणामध्ये विद्या ही मुक्त असली पाहिजे, सा विद्या या विमुक्त आहे आहे भिंतीवरती लिहिलेलं असतं खूप ठिकाणी, पण विद्या विमुक्त आहे, शिक्षण मुक्त आहे का? साचेबद्ध आहे, ते पाठ्यक्रमांमध्ये आहे, ते पाठ्यपुस्तकांमध्ये बंदिस्त झालेलं आहे, ते पस्तीस मिनिटाचा पिरियड याच्यामध्ये बांधलं गेलेलं आहे. सहामाही आणि वार्षिक परीक्षा या वेळापत्रकामध्ये बांधलेलं आहे. परीक्षेमध्ये पास होणारे विद्यार्थी जीवनाच्या मार्गावरती पास होतातच, यशस्वी होतातच असं काही अनुभव सांगत नाही. आणि परीक्षेमध्ये पास होणं किती सोपं आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कसे पास होतात, एक जुना प्रसंग आठवतो. एका ठिकाणी दहावीचा निकाल लागला ऐंशी टक्के, बोर्डाचा निकाल चाळीस टक्के, त्या केंद्राचा निकाल ऐंशी टक्के. आश्चर्य, दूर उपेक्षित भागातलं. तिने म्हटलं की यावेळेला पंचायत समितीचे जे आमचे सभापती आहेत त्यांचा मुलगा दहावीच्या परीक्षेला बसला होता. या वाक्यातून समजलं का? त्यामुळे ऐंशी टक्के शिक्षकांच्या साहाय्याने पास झाला. मग प्रश्न पडला की वीस टक्के नापास का झाले? आता हाही प्रश्नच आहे. तर इतकी चांगली व्यवस्था निर्माण केली होती तर वीस टक्के नापास का? मग त्यांनी सांगितलं की ज्यांना प्रश्न आणि उत्तर याचा क्रमांक जोडता आला नाही ते नापास झाले. आकलन काय आहे? सफलतेचं आकलन काय? त्यामुळे परीक्षार्थी आज होत आहेत, प्रामाणिकपणे अभ्यास करून परीक्षेमध्ये पासही होतात, प्रमाणपत्र मिळते, पण त्या प्रमाणपत्राच्या आधारावरती जीवनाची वाटचाल यशस्वीपणे होते की नाही होत हा प्रश्न आहे. म्हणजे कधी कधी असं वाटतं की आजचं जे शिक्षणाची जी रचना आहे ते पैसे कमवण्याचं यंत्र तयार करणं तिकडे जास्त गेलंय की काय.
हल्ली समुपदेशन शब्द वगैरे पुष्कळ चालतं. शैक्षणिक क्षेत्रामधलं समुपदेशन, त्याला मराठीमध्ये काउन्सिलिंग म्हणतात. ती म्हटलं काय आहे पद्धती? म्हणजे जे शिक्षण घेतल्यानंतर नोकरी चांगली मिळेल, पगार चांगला मिळेल, अशा प्रकारचं आम्ही समुपदेशन करत असतो. तयार काय होईल? एक मशीन तयार. आणि म्हणून एकदा हे नक्की झालं तर मग शिक्षणाचे बाकी सगळे दृष्टिकोन संपलेले असतात, ते उपेक्षित असतात, उपेक्षित. एका तरुणाला विचारलं की काय व्हायचं आहे, तर म्हणाले वैद्यकीय शिक्षणासाठी प्रयत्न चालू आहे. म्हटलं नाही मिळालं तर, तर एम बी बी एसला नाही मिळालं तर मग मी आयुर्वेदात जाईन. आयुर्वेदात नाही मिळालं तर इथे कोणी असतील तर क्षमा करा, म्हणजे मी स्तर सांगत असताना कदाचित खाली वर होईल. आयुर्वेदामध्ये नाही मिळालं तर होमिओपॅथी करेल. म्हणून मी मुद्दा म्हणतो, होमिओपॅथी चिकित्सा पद्धती चांगली आहे, पण लोकांच्या दृष्टीने त्याला महत्व फार कमी आहे. आणि होमिओपॅथीमध्ये नाही मिळालं तर फिजिओथेरपी करेल, आणि तिथेही नाही मिळालं तर मग मी B A B S C, नाहीतर मग मी इंजिनिअरिंगकडे जाईन. मार्गदर्शन काय? म्हणून मी मगा म्हटल्याप्रमाणे की एक यंत्र तयार भूमिका करण्याचं काही कारण नव्हतं. आणि म्हणून डेक्कन एज्युकेशन सोसायटी सारख्या एक फार मोठी जबाबदारी आपल्या डोक्यावर घेतलेली आहे की ती केवळ आणि केवळ पैसे कमवणारं यंत्र तयार करणार नाही, तर आम्ही माणसं घडवण्याची प्रक्रिया इथे करू. हे झालं हे यशाचं एक मापदंड आहे. म्हणजे लोक इतक्या सहजपणे म्हणतात की आता प्रामाणिक राहण्याचा काळ संपला, इतक्या सहजपणे म्हणतात.
आता ज्ञानी लोकांची गरज नाही, आता चतुर लोक पाहिजे. मलाही प्रश्न पडला एकदा की ज्ञानी आणि चतुरमध्ये अंतर काय असतं. मग लक्षात आलं की ज्ञानी मनुष्य चतुर होऊ शकत नाही. चतुर व्हायला थोडा बुद्धिमान लागतो, तो बिलकुल निर्बुद्ध चालत नाही. बुद्धिमान मनुष्य हा ज्ञानी पण होऊ शकतो, चतुर पण होऊ शकतो. आम्हाला विचार केला पाहिजे की बुद्धी विकसित होत असताना तो चतुराईकडे जाईल तर ज्ञान संपादनाच्या मार्गावर चालेल, हे निश्चित करण्याचं काम आणि असे आदर्श प्रस्तुत करण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची. हे म्हणून एक एका अर्थाने आम्ही आव्हान स्वीकारलं. ते आव्हान यशस्वीपणे पूर्ण करणं हे स्वाभाविकपणाने तुमच्या माझ्यावरती आलेली जबाबदारी आहे, हे मी टाळू शकत नाही. आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार नाही नाही राहत की आता हे असंच चालणार आहे. नाही, आम्ही आवश्यकतेप्रमाणे प्रवाहाच्या विरोधात चालणारे असे आम्ही पुरुषार्थी आहोत, हे आम्हाला सिद्ध करावंच लागेल. हे सिद्ध करावं लागेल. निश्चित आहे की रोजगार हा एक त्यातला आवश्यक बाब आहेच. शिक्षणातून रोजगार मिळाले पाहिजे. पण तुम्हाला आणि सगळ्यांना माहितीच आहे, एक छोटंसं एक फक्त आत्ताचं जे आकलन आहे ते फक्त मी सांगतो. उच्च शिक्षण प्राप्त करून रोजगार मिळाले आणि रोजगारामध्ये आहेत असं भारताच्या एकूण रोजगारामध्ये पंधरा टक्के आहे, पंधरा टक्केपेक्षा कमी आहे. जे अशिक्षित किंवा अल्पशिक्षित आहेत असे सत्तर टक्के रोजगार त्यांच्याकडे आहेत. ते रोजगार आहेत, पैसे कमवत आहेत, घर चालवत आहेत. मोठे उद्योग आले, मोठे उद्योगांमुळे रोजगार मिळाला, ही संख्या दहा ते बारा टक्केच आहे. आणि स्वयंरोजगारावरती चालले अशी ही सत्तर टक्के संख्या कमी नाही आहे. कोणतं प्रमाणपत्र त्यांच्याकडे आहे, कोणतं, त्यामुळे पैसे कमवण्याकरता इतका खटाटोप करण्याचं काही कारण नाही, तो होऊ शकतो. पण माणसामध्ये शिक्षणामुळे स्वचा जागृती येईल का? मी कोण आहे काय का?
माझं काय आहे हे त्याला कळेल. आमच्या सन्मानाचे विषय कोणते हे त्याला कळतील का? दुसऱ्यांसाठी चीज सोसून काही करायचं असतं हे त्याला आजच्या शिक्षणामुळे कळेल. जीवन मूल्यांशी कुठल्याही परिस्थितीमध्ये तडजोड करायची नसते हे त्याला कळेल आजच्या शिक्षणामुळे. हे समांतर पद्धतीने हे सुद्धा जर घडलं तर मग फार मोठी क्रांती आपल्या देशामध्ये. आज दुर्दैवाने शिक्षणाचा जो पेंडुलम आहे, तो दोलक आहे, तो एका बाजूला गेलेला आहे. तो आम्हाला मध्यावरती आणायचा आहे आणि मध्यावरती आणून दुसऱ्या बाजूला न्यायचा आहे. हे करायकरता जी हिंमत लागते ती हिंमत आम्ही दाखवली पाहिजे. आणखीन एक शेवटचं उदाहरण, नराचा नारायण होतो असं आपल्याकडे म्हणतात. नराचा नारायण आपोआप तरी होतो. नराचा नारायण व्हायला त्याला नारायण काय हेही समजलं पाहिजे आणि नारायण होण्याकरता परिश्रम केले पाहिजे हेही समजलं पाहिजे. हे काही देवाचा वर वरदान नाही आहे. म्हणून नराचा नारायण ही भारतीय संकल्पनेमध्ये मांडलेली विकासाची मूळ दिशा आहे. माणसाच्या विकासाची माणसाच्या विकासाची दिशा तो किती पैसे कमवतोय नाही ते आज आम्ही दुर्दैवाने त्या चक्रामध्ये फसलो. सांगलीमध्ये म्हटलं की जरा मोठ्या माणसांची नावं लिहून काढा, कोणती नावं यादीमध्ये येतील? जे मोठे उद्योग आहेत, ज्यांचे मोठे चिकित्सालय आहे, ज्यांचा मोठा व्यापार आहे, ज्यांचं घर वैभव संपन्न आहे, मोठी माणसं म्हणजे हीच यादी तयार होते. बघण्याची दृष्टी आहे. पण मग त्यांचा सन्मान आहे. लक्ष्मीची उपेक्षा करू नये, पण सरस्वतीची उपेक्षा करून लक्ष्मीची पूजा करावी हेही बरोबर. लक्ष्मी आणि सरस्वती दोन्ही. आम्ही असं नाही म्हटलं की आपण गरीब राहा, दोन वेळ जेवायला नाही मिळालं तरी चालेल, लहान झोपडीत राहा वगैरे असं नाही.
पण हे सर्व करत असताना आपल्या कर्तव्यांची पूर्ती करण्याची जबाबदारी माझी आहे. हा कर्तव्याचा बोध त्याला शिक्षणातून मिळेल का? दोन शब्द आहेत, कर्तव्य आणि अधिकार. नाही, अधिकार कोणीही समजावून सांगावे लागत नाहीत आणि केवळ सुशिक्षित नाही तर तो संस्कारिक पण असण्याची आवश्यकता आहे. दोन्ही तिन्ही गोष्टी. शिक्षण मूलभूत आहे. सुशिक्षित चोर चोर मोसेरा भाई, चोर हे मावस भाऊ आहेत, पण दोन चांगले भाऊ मित्र पण होते, भाऊ दुसरे. आणि म्हणून सज्जनांना एकत्र करणं आणि एकत्रित सज्जन शक्तीच्या बळावरती समाजामध्ये जे जे अयोग्य आहे ते गेलं पाहिजे आणि योग्य ते घेऊन समाज उभा राहिला पाहिजे. याच्यामध्ये नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती पण पाहिजे, नेतृत्व करणाऱ्या संस्था पण पाहिजे आणि असं परिणाम घडवून आणता येतात. जे बीज रूपामध्ये जे आहे, आमचं भाग्य आहे की बीज रूपाने विकसित झालेलं फळ आम्हाला मिळालं. त्याचं जोपासना करणं, ते वाढवणं, ते दूषित होणार नाही याची सरकारने काळजी घेणं ही वर्तमान काळामध्ये काम करणारे आणि वर्तमान काळामध्ये अशा कामांना सहयोग करणारे तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. मला असं वाटतं की या नवीन वास्तूच्या निमित्ताने पण काही गोष्टींचा विचार हा प्रामाणिकपणे आणि कर्मठतेने करावा अशी प्रार्थना करून आणि आयोजकांना धन्यवाद देऊन माझं बोलणं संपवतो.